दरम्यान काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली होती आणि त्यावेळेला बच्चू कडू यांच्या पत्नी नयना कडू या बावनकुळेंच्या समोरच गहिवरल्याचं दिसून आलं.
सन्माननीय पालकमंत्री आज या ठिकाणी आले. सर्व प्रहार परिवाराच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देते आणि एक बहीण म्हणून त्यांना संदेश देते, तो कृपया शासनाच्या कानी जावे अशी माझी इच्छा आहे. कालच्या विमान दुर्घटनेनं हा करोडोचा देश जसा मनापासून हादरला तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हादरला पाहिजे, हे अतिशय आवश्यक आहे. बच्चू कडू वारंवार आंदोलन करते हे शासनाला माहिती आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं, लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला, माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या. मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि मायबाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं. मग तो कांदा उत्पादक असावा, तो कपाशीचा उत्पादक असो, तो उ-, ऊसाचा उत्पादक असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय. म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला ही सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे पन्नास आंदोलक कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारने येऊन, अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो
तर आज हे आंदोलन जे आहे, उपोषण आहे, ते बच्चू कडू यांनी स्थगित केलेलं आहे. पुढची बातमी बघूयात. नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून छगन भुजबळ हे अधिकाऱ्यांवरती चांगले